नमस्कार मित्रांनो, तर आज आपण अर्थशास्त्रामधील एक अतिशय सुप्रसिद्ध असा नियम पाहणार आहोत की जो नियम, त्या नियमाचं ऍप्लिकेशन तुम्ही जीवनाच्या सर्व क्षेत्रांमध्ये बघत असता. त्याचं अतिशय साधं सोपं असं एक्सप्लेनेशन सुद्धा आपण बघणार आहोत, हा लॉ सुद्धा समजून घेणार आहोत. आणि इंटरेस्टिंग पार्ट या व्हिडिओचा हा आहे की आज आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या युगामध्ये हा लॉ ऑफ डिमिनिशिंग रिटर्न जो की आज आपण पाहणार आहोत, ज्याला मराठीमध्ये आपण घटत्या परताव्याचा किंवा उत्पादकतेचा नियम असं सुद्धा म्हणतो, हा नियम आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या आजच्या युगामध्ये सुद्धा लागू आहे का हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तर चला आपण पहिल्यांदा बघूया की लॉ ऑफ डिमिनिशिंग रिटर्न्स चं Statement काय आहे. मित्रांनो, हा लॉ जरी इथे इंग्लिशमध्ये तुम्हाला दिसत असेल तर सुद्धा याचं एक्सप्लेनेशन आपण मराठीमध्ये बघणार आहोत. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या स्वतःमध्ये लॉला इंग्लिशमध्ये कंपोज करण्याची क्षमता यावी म्हणून अतिशय सोप्या सुटसुटीत भाषेमध्ये हा लॉ घेतलेला आहे. त्यामुळे आपला शब्दसंग्रह आणि सेंटेन्स बिल्डिंग कॅपॅसिटी सुद्धा वाढणार आहे. चला आपण लॉ काय आहे ते बघूया. लॉ काय बोलतोय पहा. If you keep increasing one factor in the production of a goods, such as your workforce, while keeping all other factors the same, you will reach a point beyond which additional increases will result in a progressive decline in the output. आता याचा सिंपल अर्थ काय आहे पहा, की एखाद्या वस्तूचं प्रोडक्शन करण्यासाठी तुम्ही जर का एक फॅक्टर म्हणजे इनपुटचा एकच फॅक्टर तुम्ही वाढवत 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 गेला आणि बाकीचे इनपुटचे जेवढे फॅक्टर्स आहेत ते मात्र तुम्ही कॉन्स्टंट, स्थिर किंवा सेमच ठेवले, तर तुम्ही एका अशा पॉइंटला जाऊन पोहोचाल की ज्या पॉइंटच्या पुढे आता जर तुम्ही तो इनपुटचा फॅक्टर वाढवत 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 जरी गेलात तरी सुद्धा तुमचं जे आउटपुट आहे त्याच्यामध्ये एक प्रोग्रेसिव्ह डिक्लाइन दिसून येणार, म्हणजे एक ठराविक पद्धतीचा डिक्लाइन दिसत येईल. तो जो पॉइंट आहे किंवा काय आहे त्यालाच पॉइंट ऑफ डिमिनिशिंग रिटर्न्स वगैरे म्हणतात. हे आपण पुढे जाऊन बघू आपण. पण एक फक्त लक्षात घ्या की प्रोडक्शन करत असताना बाकीचे सगळे फॅक्टर सेम ठेवले आणि एकच फॅक्टर जर का आपण इनपुटचा वाढवत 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 गेलो तर एका पर्टिक्युलर पॉइंट नंतर आउटपुटच्या रेटमध्ये सुद्धा कमी येते आणि एका पॉइंट नंतर तर पुढे जाऊन तुम्हाला निगेटिव्हच रिटर्न्स जायला बघायला मिळत असतात. तर चला आपण हे बघूया की एक ग्राफ लॉ ऑफ डिमिनिशिंग रिटर्नचा कसा दिसतो आणि एका एक्झाम्पलच्या साहाय्याने आपण ते बघूया. लॉ ऑफ डिमिनिशिंग रिटर्नचा जो ग्राफ आहे मित्रांनो तो अशा पद्धतीने दिसतो. बघा, आपण एक्स ऍक्सिसवर पुट केलेला आहे टोटल इनपुट, म्हणजे जे आपण इनपुट देणार आहोत ते, आणि टोटल आउटपुट जे आहे ते आपलं या ऍक्सिसला आहे. आता काय दिसतंय बघा, एका प्रोडक्टिव्ह फेज जी आहे याच्यामध्ये आपल्याला काय दिसतंय बघा की सुरुवातीला तुम्ही जेवढे इनपुट्स टाकत आहात ते सगळे इनपुट कशाला लीड करतायत की प्रोडक्टिव्ह गेनला तुम्हाला लीड करतायत. याचा अर्थ तुम्ही जेवढे काही इनपुट्स टाकता आहात त्यामुळे तुम्हाला प्रोडक्टिव्ह ह्या फेजमध्ये तुम्हाला गेन्स मिळत आहेत, म्हणजे तुम्हाला एक फायदा मिळतोय. इनपुटच्या तुलनेमध्ये आउटपुट सुद्धा आहे ते तुम्हाला बऱ्यापैकी समप्रमाणात मिळत आहेत, ऑलमोस्ट समप्रमाणात मिळत आहेत. आता एका पॉइंटला तुम्ही अशा पोहोचता ज्याला आपण पॉइंट ऑफ डिमिनिशिंग रिटर्न्स असं म्हणतो, की ज्याच्यामध्ये काय होतं की तुम्हाला आउटपुटमध्ये तुमच्या वाढ होते पण इनपुटच्या समप्रमाणात ती होते का? जसं प्रोडक्टिव्ह फेजमध्ये तुम्हाला जवळपास इनपुटच्या समप्रमाणामध्ये आउटपुट मिळत आहेत, तसं तुम्हाला या फेजमध्ये म्हणजे डिमिनिशिंग रिटर्नच्या फेजमध्ये बघायला मिळते का? इथं तुम्हाला काय बघायला मिळते की जेवढं जास्त तुम्ही इनपुट टाकताय त्या तुलनेमध्ये तुम्हाला समप्रमाणात रिटर्न्स मिळत आहेत का? आउटपुटचा नंबर जरूर थोडा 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 वाढत गेलेला आहे, मात्र त्याचा जो रेट आहे, त्याचा जो दर आहे किंवा त्याची जी तुलना आहे की इनपुट तुम्ही ज्या एवढ्या प्रमाणात टाकता आहात तेवढ्या प्रमाणात तुम्हाला रिटर्न्स तर मिळत नाहीयेत. म्हणजे रिटर्न्स मिळत आहेत पण ते कसे होत आहेत? घटत्या स्वरूपात मिळत आहेत, कमी कमी मिळत आहेत, इनपुटच्या तुलनेत ते कमी कमी मिळत आहेत, म्हणजेच डिमिनिशिंग रिटर्न्स, म्हणजे घटत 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 जाणारी उत्पादकता. कळालं का इथे काय आहे की या पॉइंट ऑफ रिटर्नच्या पुढं तुम्ही जेवढे इनपुट टाकता त्याच्या प्रोपोर्शनली किंवा त्याच्या प्रमाणामध्ये तर काय तुम्हाला रिटर्न्स या ठिकाणी मिळत नाहीत. म्हणून इथं एका पॉइंटच्या पुढे तुमचे ऍडिशनल जेवढं काही इनपुट असेल त्याच्यामुळे स्लोवरच आउटपुट मिळत जाणार आहे, त्याचा दर असणार आहे आउटपुटचा तो स्लो असणार आहे. म्हणजे इनपुट जातील जास्त पण आउटपुटचा दर एकदम कमी असेल. प्रोडक्टिव्ह फेजमध्ये तसं नव्हतं, जसं जसं इनपुट वाढवत जात होता जवळपास त्याच प्रमाणामध्ये आउटपुट वाढत जात होतं. तर डिमिनिशिंग फेजमध्ये जेवढे इनपुट तुम्ही वाढवत जरी गेला तरी आउटपुट मात्र आता तुम्हाला त्या दराने मिळणार नाही. आणि एक पॉईंट म्हणजे पॉईंट ऑफ मॅक्सिमम आउटपुट असा येतो की त्यानंतर तुमचे रिटर्न्स निगेटिव्ह होतात. म्हणजे जरी आता तुम्ही इनपुट जरी वाढवत गेला तरी तुमच्या आउटपुटमध्ये डिक्रीज होत जाते. हे तर एकदम सिम्पल आहे, निगेटिव्ह रिटर्न्स. इनपुट वाढवत गेला तरी सुद्धा आउटपुट काय होत गेले, कमी होत गेले. मग आता प्रॅक्टिकल लाईफच्या एका एक्झाम्पल नुसार आपण हे समजून घेऊया. आता इथे हा एक चार्ट दिलेला आहे, याच्यामध्ये काय झालंय बघा, इथं नंबर ऑफ वर्कर्स आहेत. आपण एक एक नाही हे वर्कर्स वाढत गेले, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ वगैरे असे बावीस पर्यंत गेलेलं आहे. इथं टोटल प्रोडक्शन म्हणजे एक वर्कर किती प्रोडक्शन करतोय, दोन किती करतोय, दहा किती करतायत, वीस वर्कर्स किती प्रोडक्शन करतायत, हे ह्या कॉलम मध्ये मांडलेलं आहे. तर हे जो चौथा कॉलम आहे याच्यामध्ये दिलेला आहे ऍव्हरेज प्रोडक्ट. आता आपण ऍव्हरेज कसं काढतो की टोटल तुमचं प्रोडक्ट किती झालेलं आहे डिवायडेड बाय तुमचे नंबर ऑफ वर्कर्स किती होते. म्हणजे उदाहरणार्थ आपण पाच नंबरला बघूया, टोटल प्रोडक्ट किती होतं तुमचं सातशे पंचवीस होतं, त्याला डिवायडेड बाय तुम्ही पाच न केलं तर तुम्हाला किती मिळणार एकशे पंचेचाळीस. म्हणजे ऍव्हरेज प्रोडक्ट जे आहे ते आपण अशा पद्धतीने काढले. आणि एक महत्वाचा मुद्दा इथं जो आहे तो आहे मार्जिनल प्रोडक्ट. मार्जिनल प्रोडक्ट म्हणजे काय की टोटल प्रोडक्ट मध्ये खालच्या नंबरनं मधून वरचा नंबर वजा करायचा. उदाहरणार्थ एकशे बावन्न मधनं एकोणपन्नास वजा केले, ओके, किती आलं एकशे तीन. तीनशे तीन मधून एकशे बावन्न वजा केलं किती आलं एकशे एकावन्न. कळालं हे सगळा ग्राफ चार्ट जो आहे तो कशा पद्धतीने केलेला आहे ते. ठीक आहे, तर आता आपण बघूया की law of diminishing returns इथं कसा लागू होतोय. आपला एक पहिला एकच वर्कर ज्यावेळी काम करत असेल तो आपलं टोटल प्रोडक्शन झालं एकोणपन्नास, मार्जिनल असणार एकोणपन्नास, ऍव्हरेज पण असणार एकोणपन्नास. ओके, ही इन्क्रीजिंग रिटर्नची फेज आहे म्हणतोय. दोन वर्कर ज्यावेळी ऍड केले तो प्रोडक्शन मध्ये पण चांगली वाढ झालेली आहे, ऍव्हरेज किती झालेला आहे शहात्तर झालेला आहे आणि मार्जिनल प्रोडक्ट आपलं किती झालेलं आहे एकशे तीन.
ज्यावेळी आपण वाढवत वाढवत गेलो, पाचव्या पाच वर्कर ज्यावेळी काम करतील त्यावेळी आपलं टोटल प्रोडक्शन झालं सातशे पंचवीस, आपलं ऍव्हरेज झालं एकशे पंचेचाळीस आणि मार्जिनल दोनशे एकोणतीस. असं करत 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 काय केलं आपण की गेलो आपण अकरा वर्कर्स आपले झाले. आता अकरा वर्कर्स ज्यावेळी झाले त्यावेळी प्रोडक्शन टोटल झालं पंचवीसशे एकोणीस, त्यावेळी ऍव्हरेज एक वर्कर कडनं प्रोडक्शन होत होतं दोनशे एकोणतीस. आता या फेज पर्यंत आपण आलो, आपण त्या प्रोडक्टिव्ह फेज पर्यंत जाऊन पोहोचलो. आता इथून पुढे काय होतंय बघा की या ठिकाणी इथं ज्यावेळी तुम्ही याल तेव्हा तुम्हाला एक गोष्ट कळून येईल की बारा वर्कर्स केल्यानंतर दोन हजार आठशे बत्तीस एवढं टोटल प्रोडक्शन सुद्धा झालेलं आहे. या ठिकाणी दोनशे छत्तीस एवढं ऍव्हरेज प्रोडक्शन झालेलं आहे. मात्र तुम्हाला इथं दिसून येईल की आता मार्जिनल प्रोडक्ट जे आहे त्याच्यामध्ये कशा प्रकारे हे झालेलं आहे तुम्हाला दिसून येईल की इथं तुम्हाला थोडीशी डिक्रीज झालेली आहे ती दिसून येते, बरोबर आहे याच्यामध्ये, ठीक आहे. म्हणजे आता या पॉइंट पासून आपलं डिमिनिशिंग रिटर्न्स म्हणजे इथून पुढे आपण इनपुट मध्ये वाढ जरी करत गेलो तरी सुद्धा आपल्या आउटपुट मध्ये सुद्धा वाढ दिसत येणार आहे. मात्र लक्षात घ्या तुम्ही या केसमध्ये इथून आपल्याला ही गोष्ट दिसून येणार आहे की आपला जो आउटपुटचा दर आहे तो मात्र कमी होत जाणार आहे. म्हणजे आपण इनपुट जेवढे या फेज पासून खाली टाकत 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 जाऊ त्याच्यामध्ये एका पॉइंट पर्यंत जो आउटपुटचा दर आहे किंवा प्रोडक्टचा जो दर आहे तो कमी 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 होत जाणार आहे. म्हणजे तुम्हाला एक गोष्ट कळून येईल की आपण वीस वर्कर्स वाढवले, वीस वर्कर्स पर्यंत आपण गेलो त्यावेळी आपलं टोटल प्रोडक्शन झालं किती, चार हजार चारशे झालं टोटल प्रोडक्शन. त्यावेळी बघा ऍव्हरेज किती होतं, दोनशे वीस एवढं होतं. आता जर तुम्ही चेक करून बघाल तर बारा वर्कर्स होते तेव्हा ऍव्हरेज प्रोडक्शन किती करत होता एक वर्कर दोनशे छत्तीस. पण ज्यावेळी डिमिनिश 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 होत गेलं त्यावेळी काय झालं बघा, वीस वर्कर ऍड केल्यानंतर ते दोनशे वीस पर्यंत ते त्याची जे ऍव्हरेज प्रोडक्ट आहे तो कमी आला. आणि आता जर का एकविसावा वर्कर तुम्ही ऍड केला तर तुम्हाला असं दिसून येईल की आउटपुटमध्ये पण कमी झालेली आहे. म्हणजे वीस वर्कर होते तर आउटपुट किती होतं, चार हजार चारशे होतं. मात्र एकविसावा वर्कर आउट केल्यावर तुम्ही आता काय झालं, चार चार हजार तीनशे एकोणनव्वद झालं. म्हणजे तुमचे निगेटिव्ह रिटर्न्स केलं. बघा इनपुटमध्ये वाढ झाली तरी सुद्धा तुमच्या आउटपुटमध्ये ती जे काय आहे ते कमी होत गेले आणि मार्जिनल प्रोडक्ट आहे ते ते तर कमी होतच गेलेलं आहे. आणि तेव्हा तुम्हाला इथं हे सुद्धा दिसून येईल की उत्पादकता जी आहे कामगारांची ती सुद्धा ऍव्हरेज आहे ती सुद्धा कमी होत गेली आहे. म्हणजे तुम्हाला इथं कळून येत असेल की हा जो बारावा वर्कर आहे ते त्या पॉइंट पासून पुढे डिमिनिशिंग रिटर्न्स चालू झालेले आहेत. म्हणजे काय झालेलं आहे की तुमचे नंबर ऑफ वर्कर जरी तुम्ही वाढवत गेला तरी सुद्धा तुमच्या आउटपुटचा जो दर आहे तो मात्र कमी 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 होत चाललाय. बघा तुम्ही इथपर्यंत अकरा नंबरचा जो वर्कर होता त्याच्यापर्यंत तुम्हाला आउटपुट जे मिळत होतं मार्जिनल प्रोडक्ट तीनशे एकोणीस मिळत होतं.
आता बाराव्या याच्यापासून ते कमी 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 होत चाललेलं आहे बघा. म्हणजे इथनं डिमिनिशिंग रिटर्न चालू झाले. बारा वर्कर ऍड केल्यापासून काय झालं, डिमिनिशिंग रिटर्न जे आहेत ना ते चालू झाले. म्हणजे बाराव्या वर्करपासून पुढं तुम्ही किती जरी इन्क्रीज करत गेला आता वर्कर्स मध्ये तरी सुद्धा ह्या पॉईंटमध्ये म्हणजे विसाव्या वर्कर पर्यंत आउटपुट तुमचं वाढत असेल पण त्याचा दर कमी असेल, आणि एकविसावा वर्कर जो तुम्ही ऍड केला तर निगेटिव्ह रिटर्न मिळेल, म्हणजे आउटपुटमध्ये सुद्धा कमी येत जाईल. म्हणजे परत एकदा तुम्ही बघा, हा जो आपला ग्राफ आहे तो आपल्याला हेच सांगतोय या ठिकाणी की डिमिनिशिंग रिटर्न्सच्या पॉईंटच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे आउटपुटमध्ये इन्क्रीज दिसते, पण एकदम थोडी दिसते, आउटपुटच्या आउटपुटमध्ये खूपच कमी इन्क्रीज दिसते इनपुटच्या तुलनेमध्ये. आता आपण याचे आपल्या डे टू डे लाईफमध्ये एक्झाम्पल्स बघूया. बघा, शेतकरी जे यूज करतात खतांचा, फर्टिलायझरचा यूज जे आपण क्रॉपलँडमध्ये करतो तो इथं बघूया. सुरुवातीला काय होतं सांगा की ठराविक एका शेतीच्या क्षेत्रामध्ये शेतकरी उत्पादकतेमध्ये वाढ आणण्यासाठी तो खतं वाढवत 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 जातो. म्हणजे खताची मात्रा तेवढ्याच एकर, एक एकर लँड आहे समजा, तर एक एकरमध्ये तो खताची मात्रा वाढवत जातो. तर आपल्याला काय दिसतं की ख-, उत्पादनाचं जे प्रमाण आहे, पिकाचं जे उत्पादकता आहे ना ती वाढत वाढत जाते. नंतर तो आणि जरा प्रमाण वाढवल्यावर काय होतं तर त्यानं खतं किती जरी टाकली तर उत्पादन काय त्या तुलनेत फारसं वाढत नाही. आणि एक पॉईंट असा येतो की खताची मात्रा जास्त जर केली तर मात्र ते क्रॉप येतच नाही, क्रॉप मरून जातात, शिवाय ती जमीन पण खराब होते, म्हणजे ते निगेटिव्ह रिटर्न्स कडे गेलं. कळालं? हे आपल्या डे टू डे लाईफ मधलं उदाहरण आहे. दुसरं उदाहरण आपल्या क्लासरूम टीचिंग जे आहे ना तिथलं बघा. सुरुवातीला काय होतं की लेक्चर आपलं चालू होतं की लेक्चर चालू झाल्यानंतर शिक्षक शिकवतात की सुरुवातीला तर आपल्याला नॉलेज गेन जे आपण करतो, ज्ञान जे मिळवतो ते अतिशय त्याची प्रोडक्टिव्हिटी चांगली येते. नंतर काय होतं की शिक्षक शिकवत असतात पण आपल्याला सुरुवात इतकं त्याच्यामधनं डाउनलोडिंग होत नाही असं आपण म्हणूया त्याला, की तेवढं नॉलेज गेन होत नाही. आणि एका लिमिटच्या पुढे ज्यावेळी ते लेक्चर जातं पर्टिक्युलर ह्याच्या, त्यावेळी मात्र तुम्हाला त्याच्यातली काय इफेक्टिव्हनेस म्हणजे त्या लेक्चरमध्ये तुम्हाला काय प्रभावीपणाच वाटायचं बंद होतं, लक्षात घ्या. म्हणजे शिक्षण क्षेत्रातल्या प्लॅट्यू रिजन वगैरे वगैरे ह्याच्याशी तुम्ही रिलेट करू शकत असाल पहा, लॉ ऑफ डिमिनिशिंग रिटर्न्स ही गोष्ट. मित्रांनो, आता मगाशी मी जे बोललो होतो सुरुवातीला तो मुद्दा या ठिकाणी आला की आजच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जगामध्ये सुद्धा लॉ ऑफ डिमिनिशिंग रिटर्न्स लागू आहे का? तर मित्रांनो शंभर टक्के लॉ ऑफ डिमिनिशिंग रिटर्न्स हा ओमनी प्रेझेंट आहे, कायम प्रेझेंट असणारा लॉ आहे, जो आजच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या युगामध्ये सुद्धा लागू आहे. आपण बघतोय बघा आजकाल चॅट जीपीटी, गुगलचं जेमिनी किंवा मेटाचं लामा किंवा परप्लेक्सिटी ही खूप फेमस अशी ए I models आहेत. परंतु या ए आय मॉडेल्सचा सुद्धा लॉ ऑफ डिमिनिशिंग रिटर्न्स जो आहे ना तो लागू होतो. कशा पद्धतीने? तर एक समजून घ्या, बरेचसे फॅक्टर्स असतात की ज्यावर ही ए I models काम करत असतात. त्याच्यामध्ये असतं रिसोर्स ॲलोकेशन, म्हणजे काय की हे ए I model चालवण्यासाठी तुम्हाला जीपीयू म्हणजे जनरल प्रोसेसिंग युनिट्स लागतात किंवा ह्या ए आय मॉडेल्सला तुम्हाला ट्रेनिंग द्यावं लागतं डेटाच्या साह्यानं. मग एक लक्षात घ्या, ज्यावेळी तुम्ही जास्तीत जास्त जीपीयू ऍड करता, जास्तीत जास्त यांना तुम्ही डेटा देत जाताना त्यावेळी एका लिमिटच्या पुढे ह्यांची सुद्धा ह्या मॉडेलची ॲक्युरेसी सुद्धा आहे ना ती सुद्धा कमी कमी येत जाते. म्हणजे तिथं सुद्धा डिमिनिशिंग रिटर्न्स हे आहे. इंटरनेटवर तुम्ही याचा जास्त सर्च घ्या, तुम्हाला याच्या संदर्भातली सुद्धा माहिती मिळेल, लक्षात घ्या. त्यामुळं दुसरी गोष्ट अशी आहे की ए आय मॉडेल्सना निव्वळ डेटा जास्त फीड करून चालत नाही. मॉडेल जरी डेटा डेटावर चालत असतील तरी डेटा जास्त फीड करून चालत नाही त्याच्यामध्ये, तर डेटाची ॲक्युरेसी सुद्धा ए आय मॉडेल्समध्ये असू शकते. त्यामुळे मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या की ए आय मॉडेलच्या संदर्भात सुद्धा लॉ ऑफ डिमिनिशिंग रिटर्न्स हा लागू आहे. इतका पॉवरफुल हा लॉ आहे. आणि आता शेवटी एक अतिशय इंटरेस्टिंग गोष्ट सांगणार आहे जी तुमच्या म्हणजे जीवनामध्ये लागू आहे, ती म्हणजे पैसा आणि आनंद किंवा सुख याच्यासाठी सुद्धा लॉ ऑफ डिमिनिशिंग रिटर्न्स आहे तो लागू आहे. जवळपास आपल्यातल्या मॅक्सिमम लोकांनी ही गोष्ट लागू केलेली आहे. बघा, एका लिमिट पर्यंत ज्यावेळी पैसा तुमच्याकडे येत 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 जातो त्यावेळी ती मनी आणि हॅपीनेस तुमची बरोबर वाढत जाते. जसा तुमच्याकडे पैसा वाढत जातो तशी हॅपीनेस वाढत जाते. का? तर तुमच्या जीवनाच्या बेसिक गरजा ज्या आहेत त्या ह्या मनीमुळे फुलफिल होत जात असतात त्या पॉईंट पर्यंत. म्हणजे तुमच्या डास ज्या मनीमध्ये जशी वाढ होत जाईल तशी तुमच्या हॅपीनेस मध्ये सुद्धा एका पॉईंट पर्यंत काय होत जाते, वाढ होत जाते. परंतु असं होत जातं की एका लिमिटच्या पुढे ज्यावेळी तुमच्याकडे पैसा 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 येत जातो, लक्षात घ्या, त्यावेळी नाविन्यता संपत जाते गोष्टींमधली. आणि त्यामुळे काय होत जातं की तुम्हाला त्यांच्यामध्ये फारसा इंटरेस्ट मिळत नाही. म्हणजे सुरुवातीला पैसा जसा जेव्हा तुमच्याकडे येत होता त्यावेळी तुमचा आनंद ज्या पद्धतीने वाढत होता त्या पद्धतीने ह्या एका पॉईंट नंतर मात्र आता तुमचा आनंद त्या पद्धतीने तेवढ्या दरानं वाढत नाही. म्हणजे इथं हा पॉईंट ऑफ डिमिनिशिंग रिटर्न चालू झाला की आता तुमच्याकडे इथनं पुढे पैसा जरी वाढत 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 गेला तर त्या सुरुवातीचा जो आनंद होता तुमचा तसा तुम्हाला तो मिळत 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 जात नाही, लक्षात घ्या. आणि एका पॉईंट नंतर असं होत जातं की तुम्ही त्या पैशासाठी प्रचंड ऊर्जा खर्च करत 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 जाता, पण त्यातनं तुम्हाला आनंद जो काय तो त्या पद्धतीनं मिळत जात नाही. तर असं समजायचं की या पॉईंट नंतर तुम्हाला कुठेतरी थांबणं गरजेचं आहे, नाहीतर तुमचे हे निगेटिव्ह रिटर्न जातील. म्हणून एक लक्षात ठेवा, पैसा आणि आनंद याच्यामध्ये सुद्धा लॉ ऑफ डिमिनिशिंग रिटर्न जो काय आहे तो लागू होतो. I think तुम्हाला लॉ ऑफ डिमिनिशिंग रिटर्न जो आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीनं समजला असेल. खूप खूप धन्यवाद.